श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खालापूर तालुक्यात जणू काही झटपट पैसा कमवण्याची शर्यतच सुरू आहे की काय, अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली असून एका पाठोपाठ एक घटना समोर येत असून गोदरेज कंपनीच्या प्रकरणानंतर आता I R B कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक टेम्पररी स्वरूपात कार्यरत असणाऱ्या कामगाराने I R B कंपनीचा फ्री टोल करण्यासाठी I R B road infrastructure कंपनीचा व्ही आय पी पासेस विक्री केल्याचं समोर आल्यानं याबाबत I R B कंपनीच्या वतीने खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. याबाबत जाबाजबाबनंतर पोलीस अधीक्षक रायगड आचल दलाल यांच्या आदेशानुसार खालापूर पोलिसांनी या आरोपीवर गुन्हा दाखल करून आरोपीला बेड्या ठोकल्या असून त्याला न्यायालयात हजर केले असता आरोपी ओंकार महाडिक याला एकोणतीस जुलै रोजी त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करत गजाआड केले असून तीस जुलै रोजी खालापूर न्यायालयात हजर केले असता दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. या प्रकरणात अनेकांना बोगस व्ही आय पी पास देऊन त्याचा महाराष्ट्रात अनेक टोल नाक्यावर लाभ घेतल्याने I R B कंपनीची मोठी फसवणूक झाल्याने यात मोठे मासे गळाला लागणार अशी चर्चा सुरू असून आता पोलिसांच्या तपासाच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.